आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस. विटा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी विटे शहरात आज तेरा प्रभागातील सव्वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी मतदान करण्यात आले असून एकूण दुपारपर्यंत मतदानाचा टक्का शहरातील सर्वच मतदान केंद्रांमध्ये पंचवीस टक्के मतदान झाले असून संथ गतीने मतदान प्रक्रिया सुरू आहे. काही प्रभागांमध्ये महिला मतदारांची टक्केवारी वाढीव असून काही बुथांवर पुरुषांची टक्केवारी वाढताना दिसत आहे. एकूण टोटल दुपारपर्यंत पंचवीस टक्के मतदान झाल्याची माहिती बूथ प्रमुखांकडून देण्यात आली असून प्रत्येक बुथावर आमदारांनी भेट दिली आहे. प्रभागातील उमेदवारांनीही आपापल्या बूथ क्रमांकांवरती पूर्ण लक्ष केंद्रित केले आहे. पोलिसांच्या चोख बंदोबस्तात मतदान पार पडत असल्याचे दिसून आले. प्रतिनिधी कीर्ती नाईक.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.